हा आजच्या काळातला सर्वात गरजेचा चित्रपट आहे असं म्हटलंय जगातल्या सर्वात प्रतिष्ठित sundance फेस्टिवलच्या ज्युरीने, आणि तेही एका मराठी चित्रपटाबाबत. sabar bonda भारताचा पहिला चित्रपट ज्याला याच फेस्टिवलमध्ये world cinema grand jury prize मिळाला. थंबनेलमध्ये तुम्ही वाचलं असेलच की असा सिनेमा बनवायला हिंमत लागते आणि ही हिंमत केली आहे rohan kanawade या तरुण दिग्दर्शकाने. LGBTQ कम्युनिटीवर भारतात तसे फार कमी सिनेमे येतात. समलैंगिकता हा विषय अजूनही समाजाने पूर्णपणे स्वीकारलेला नाही आणि म्हणूनच sabar bonda हा चित्रपट समाज आणि सिनेमा या दोघांसाठी महत्त्वाचा ठरतो. त्यात मराठीत असा प्रयोग करणं म्हणजे एक भारी गोष्ट जमून आलेली आहे. तर चला जाणून घेऊया जगभरात गाजणारा सिनेमा नेमका कसा आहे. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आनंद नावाचा एक शांत संयमी तिशीतला मुलगा आपल्या आई वडिलांसोबत शहरात राहत असतो. आजारपणामुळे वडिलांचं निधन होतं. यानंतर त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी पार्थिव शरीर गावी आणतात. अंत्यसंस्कार होतो. वडिलांच्या दहाव्यापर्यंत आई आणि आनंदला गावीच थांबावं लागतं. आनंद आतून काही गोष्टींमुळे खूप तुटलेला असतो. एक म्हणजे वडिलांचं निधन आणि दुसरीकडे एक असं सत्य जे फक्त त्याच्या आई वडिलांना माहिती असतं. त्यात सतत त्याच्या लग्नाची चर्चा येत असते जे त्याला करायचं नसतं. याच दरम्यान त्याला त्याच्या बालपणीचा मित्र बाळ्या भेटतो आणि इथे सुरू होते या सिनेमाची सुंदर गोष्ट. भूषण मनोज आणि सूरज सुमन या दोन्ही लीड कलाकारांनी आपापल्या पात्रांना न्याय दिलाय. त्या पात्रांची बॉन्डिंग, त्यांची मैत्री खुलवण्यात दोन्ही कलाकार यशस्वी झाले. एक खरा आधार असलेली आई सुद्धा जयश्री जगताप यांनी उत्तमरित्या सादर केली. अगदीच पतीच्या मृत्यूचं दुःख आणि मुलाच्या समलैंगिकतेचं ओझं याचं संतुलन जयश्री जगताप यांनी सांभाळलंय. याशिवाय इतर सहाय्यक कलाकारांनी आपला ग्रामीण बाणा सोडला नाही. मुळात ग्रामीण भागात समलैंगिकता या विषयावर सहसा चर्चा देखील होत नाही. त्यात मुलं ऐन तारुण्यात आले की त्यांच्या मागे लग्नाचा घोडा नाचवला जातो. पण अशा काळात जी मुलं आतून पूर्णपणे वेगळी असतात ती कशी सर्व्हाइव्ह करतात याचं दिग्दर्शक rohan kanawade यांनी वास्तववादी चित्रण केलंय. विशेष म्हणजे लेखक आणि दिग्दर्शक म्हणून रोहन यांचा पहिला चित्रपट आहे. टेक्निकली पाहायचं झालं तर रोमॅन्टिक ड्रामा चित्रपटात प्रेमाची 4-5 गाणी, एखादा भयंकर दुःखद सीन वगैरे हवा असणाऱ्यांसाठी हा सिनेमा नाहीये. Sabar Bondaची सर्वात मोठी ताकद म्हणजे याचा स्क्रीन प्ले, एडिटिंग आणि संवाद. जी लोक सिनेमा टेक्निकली दृष्टिकोनातूनही बघतात त्यांना या सिनेमाचे कॅमेरा अँगल्स आणि एडिटिंग नक्की आवडेल. मराठी चित्रपटात अशा प्रकारचे एडिटिंग फार कमी असतं. त्यात ग्रामीण भागातले जबरदस्त शॉट चित्रपटाचे national award winning editor Anadi Athalye यांनी घेतलेत. चित्रपटाचं पार्श्वसंगीत सुद्धा तुमच्या मनात भरतं. एकही गाणं नसलेला मराठी सिनेमा क्वचितच मराठीत येतो, पण त्यासोबतच त्याचा सुंदर बॅकग्राऊंड स्कोर सुद्धा सोडून जातो. या चित्रपटाचा बॅकग्राऊंड स्कोर सुद्धा प्रत्येक सीन सोबत तुमची उत्कंठा वाढवत जाते. अजून एक गोष्ट म्हणजे स्क्रीन प्ले तुम्हाला प्रत्येक सीनमध्ये गुंतवून ठेवतो. सिनेमा सिंपल असला तरी कुठे बोर करत नाही, कारण याचे ग्रामीण भागातले संवाद थेट कनेक्ट होतात.
एकंदरीत तुम्हाला हा चित्रपट गावची सफर तर घडवून आणतोच, पण यासोबतच गावातली ही नवी कोरी प्रेमकथा सुद्धा दाखवतो, जी आजवर तुम्ही मराठी चित्रपटांमध्ये पाहिलीच नव्हती. मराठवाडा भागातल्या प्रथा, परंपरा, विचारसरणी यांचे चित्रण यामध्ये आणि यासोबतच ग्रामीण भाग आजही कशा प्रकारे काही परंपरांमध्ये अडकलाय हे सुद्धा दिग्दर्शकाने मांडलंय. यातली आणखी एक जमेची बाजू म्हणजे चित्रपटातला एक सीन, ज्यामध्ये आई आणि मुलाचं सुंदर कन्व्हर्सेशन आहे. आई हा या सिनेमाचा आणखी एक बेस्ट पार्ट आहे, कारण सर्वसामान्य घरातल्या आईप्रमाणे चित्रपटातल्या आईने आपल्या मुलाचा सांभाळ केलाय आणि प्रत्येक गोष्टीत त्याला साथ दिली आहे. या चित्रपटाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे चक्क साऊथचा स्टार भल्लाल देवच्या रोलसाठी जगप्रसिद्ध असलेल्या Rana Daggubati च्या स्पिरिट मीडियाने हा चित्रपट डिस्ट्रीब्यूट केलाय. याशिवाय मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीमधल्या मातब्बर कलाकारांनी एकत्र येऊन हा चित्रपट तयार केलाय. ते म्हणजे Nagraj Manjule, विक्रमादित्य मोटवानी, निखिल अडवाणी, Sai Tamhankar आणि jim sarbh. कंटेंटच्या बाबतीत sabar bonda एक माइलस्टोन मानला जातोय. मुळात मराठी सिनेमा इतक्या उंचीवर असताना अनेकदा त्याची दखल घेतली जात नाही, खास करून मराठी इंडस्ट्रीमधूनच. हे दुर्दैव म्हणावं लागेल. मराठी इंडस्ट्रीसाठी हा चित्रपट फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊनच पाहायला हवा. एकंदरीत sabar bonda ही दोन तरुणांची एक संवेदनशील गोष्ट आहे, जे समाजाला त्यांच्याबद्दल काही सांगू शकत नाहीत. फक्त एका आईचा आधार त्यांना कशा प्रकारे असतो, एक साधीशी गोष्ट आयुष्यात अनेक वळणं कसे घेते, हे तुम्ही या चित्रपटात पाहू शकता. मराठीत असा प्रयोग आधी ग्रेट डिरेक्टर जब्बार पटेल यांनी 43 वर्षांपूर्वी उंबरठा चित्रपटाच्या माध्यमातून केला होता. त्यानंतर मराठीने या महत्त्वाच्या विषयात हात घातलाच नाही. पण rohan kanawade यांनी पुन्हा एकदा LGBTQ विषयावर चित्रपट बनवल्यामुळे संपूर्ण जग त्यांच्यासाठी टाळ्या वाजवते. त्यातच अनेक फिल्म फेस्टिवल्समध्ये याची प्रशंसा होते आणि अनेक इंटरनॅशनल अवॉर्ड सुद्धा चित्रपटाला मिळाले आहेत. समाजात आजही कित्येकांनी आपल्या सेक्शुअलिटीबद्दलच्या गोष्टी दाबून ठेवलेल्या आहेत. हा चित्रपट सुद्धा त्यांचीच व्यथा आहे. बाय the way, sabar bonda म्हणजे एक गोड फळ आहे जे निवडुंगाच्या झाडावर उगतं. यामध्ये निवडुंग म्हणजे समाज आणि ते गोड फळ म्हणजे त्यांचं प्रेम आहे. Kalakruti Media sabar bonda चित्रपटाला देत आहे 5 पैकी 4 स्टार्स.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.